दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज तेवीस जुलै रोजी सकाळी सहा वाजताची उजनी अपडेट काय असणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. दर्शक हो, पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापासून उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं हजेरी लावली आहे. धरण घाटमाथ्यावरती सुद्धा पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे दौंडची जी काही आवक आहे ती दौंडची आवक वाढण्यास सुरुवात झाली आणि ती आवक जी आहे त्या आवकमध्ये सातत्य आहे. जी पाठीमागच्या चार दिवसापासून बघितली तर जी आवक आहे ती आवक कायम आहे. आज सकाळी सहा वाजता दौंडमधून जी येणारी आवक आहे ती जवळपास आठ हजार सहाशे एकतीस क्युसेक्स इतकी आवक ही दौंडमधून उजनी धरणामध्ये मिसळते आहे. आणि धरणाची जर टक्केवारी जर सांगायला गेलं तर धरणाची टक्केवारी ही वजा वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकी धरणाची पाणी पातळी झाली आहे. रात्रीपासून आज सकाळपर्यंत धरण बारा तासामध्ये जवळपास एक टक्क्याच्या आसपास वाढलेलं आहे. काल रात्री सहा वाजताची उजनी अपडेट आपण पाहिली तर त्या काल रात्रीच्या टक्केवारीमध्ये वजा एकवीस पॉईंट चोपन्न टक्के इतकं धरण काल रात्री होतं आणि आज सकाळी सहा वाजता ते वीस पॉईंट सत्याहत्तर टक्के इतकं झालं. म्हणजे साधारण एक टक्क्याच्या आसपास हे धरण पाणी पातळी वाढलेली आपल्याला या ठिकाणी दिसून येते आहे. आणि दौंडचा जो विसर्ग आहे तो दौंडचा विसर्ग रात्रीपेक्षा वाढला आहे. तो रात्री म्हणजे काल सहा वाजता आठ हजार पासष्ट क्युसेक्स इतका होता की जो आता आठ हजार सहाशे एकतीस क्युसेक्स आहे. कालसुद्धा तो दौंडचा विसर्ग एवढ्याच पद्धतीनं होता. पाठीमागच्या तीन चार दिवसापासून बघितलं तर ती आठ हजाराची जी काही आवक आहे ती आवक कायम आहे. त्यामुळे उजनी धरणसुद्धा आता लवकरच प्लसकडे वाटचाल करणार आहे. अजूनसुद्धा उजनी धरण हे मायनसमध्ये आहे. साधारण अकरा टी एम सीच्या आसपास पाणी आल्यानंतर हे धरण आहे ते मृतसाठ्यातून बाहेर येणार आहे आणि तिथून जे काय प्लसमध्ये वाटचाल होणार आहे ती वाटचाल आपल्याला पाहावयास मिळणार आहे. उजनी धरणाची पाणी क्षमता ही जवळपास एकशे दहा टी एम सी आहे. त्यामुळं सर्वात मोठं असणार सुद्धा हे धरण आहे. त्यामुळे त्याच्या पाणी पातळीकडं आणि त्याच्यावरती अवलंबून असणाऱ्या शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्या पाण्याचा प्रश्न असेल, त्यावरती सगळी गणितं ही अवलंबून आहेत. त्यामुळे उजनीच्या अपडेटकडे आपल्या सर्वांचं हे लक्ष सातत्यानं असणार आहे. त्यामुळे उजनी अपडेट काय मिळते, किती भरते धरण, टक्केवारी किती वा वाढणार आहे, दौंडची आवक किती आहे, ह्या ज्या काही अपडेट आहेत त्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.